नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. या सीझनमध्ये ना कोकणात कोकणातलीच मुळ्याची भाजी किंवा पालेभाजी एकदम ताजी ताजी बाजारात विकायला येते. तर मी काल संध्याकाळी ही मुळ्याची भाजी आणली. सकाळी थोडीशी पानं त्याची पिवळट झाली, पण जेव्हा मी भाजी आणलेली ती एकदम ताजी ताजी होती. तर चला आता आपण आज मुळ्याची भाजी तयार करूया. तर इथे बघा मी पहिली मुळ्याची भाजी साफ करून घेते. तर मुळ्याची भाजी जी आहे ना ती मुळं बाजूला केली आणि ही वरची पानं आहेत ती स्वच्छ अशी धुवून घेतली. पण पानांना मोकळी मोकळी करायची, जर एकत्र अशी जुडी असते ना तशी ठेवली त्याच्यात माती अडकून राहते. कारण कसं मुळ्याच्या भाजीला पाणी देतात ना तर मग पाण्याबरोबर माती जाते आणि ती अडकलेली असते. त्याच्यामुळे अशी मोकळी करून घ्यायची भाजी, स्वच्छ दोन वेळाच धुवायची आणि मग ह्याच्यातलं पाणी काढून टाकायचं, व्यवस्थित नितळून घ्यायची तिला चाळणीत वगैरे टाकून आणि त्यानंतर आपण चिरायची. तर ही मुळंसुद्धा बघा मी ह्याच्यावरची माती वगैरे होती ती अशी सुरीच्या साहाय्याने आपण तासून घेतो ना तशी घेतलीत आणि व्यवस्थित आता त्याला बारीक बारीक चिरून घेऊया. भाजीला आपल्याला कांदा लागणार आहे तो सुद्धा मी चिरून घेतलाय आणि आता ही मुळं आहेत ती पण मी चिरून घेते आणि त्याच्यानंतर मी ही पानं चिरायला घेतली आहेत भाजीची. तर इथे बघा मी पानं अशी बारीक चिरून घेतली आहेत आणि ह्याच्यात मी काय करणार आहे माहिती आहे, चिमूटभर मीठ टाकणार आणि थोडंसं ह्याला मी चुरून घेणार आहे. पण काय काही ठिकाणी काय होतं, काही जणं ही भाजी चिरतात आणि डायरेक्टच फोडणीला घालतात, पण आमच्या घरी काय करतात, थोडंसं ह्याच्यात मीठ टाकतात आणि ह्या भाजीला थोडंसं असं चुरून घेतात आणि ह्याच्यातलं पाणी असतं ना ह्या पानांमधचं ते काढून टाकतात. कारण आमच्या घरचे म्हणतात की ह्या पाण्यामुळे भाजी तुरट होते म्हणून. त्याच्यामुळे जशी माझ्या घरी बनली जाते तशीच मी भाजी बनवते. तर इथे बघा आपण मीठ पण टाकले आणि भाजीला असं थोडंसं चुरून घेतोय आणि ह्याच्यातलं आपण पाणी काढून टाकूया, कारण ते तुरट असतं पाणी. आणि कधी कधी काय होतं कुठची कुठची भाजी कडवट पण असते, थोडीशी कडवट लागते, त्याच्यामुळे हे पाणी काढून टाकायला पाहिजे. आता आपण बघा फोडणीमध्ये तेल टाकलंय, कांदा टाकला, ओली मिरची टाकली आणि मुळा टाकलाय आणि आता हा व्यवस्थित परतून घेऊया आपण, असं व्यवस्थित परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जी चुरून घेतली भाजी ती पिळून घेणार आहोत आणि मग ती टाकणार आहोत. तर ती भाजीसुद्धा आपली अशी व्यवस्थित पाणी काढून टाकले आपण आणि घेतली वरची पानं होती ती, आणि ती भाजीमध्ये व्यवस्थित ढवळून घेऊया. आता नाही ह्या भाजीमध्ये तीन डाळीपैकी कुठचीही डाळ आपण वापरू शकतो, तूर डाळ, चणा डाळ किंवा मूग डाळ. तर मी मूग डाळ सॉरी मी इथे बघा चणा डाळ थोडा वेळ भिजत घातलेली आणि ती टाकली आहे. तर तुम्हाला जी आवडेल ती डाळ तुम्ही टाकू शकता. आता ह्याच्यात आपण चिमूटभर मीठ टाकूया, कारण आधीच आपण भाजी मळण्यासाठी किंवा थोडीशी चुरून घेण्यासाठी मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे इथे थोडंच मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची आणि ह्या भाजीला थोडा वेळ झाकून ठेवायचं. आणि असं मी दोन तीन वेळा ह्या भाजीला झाकून ठेवलं आणि खोलून पण बघितलं नाही तर मग तळाला लागण्याची शक्यता असते आणि भाजी शिजली की नाही ती पण कळायला पाहिजे. पण मी प्रत्येक वेळेस खोलून जर तुम्हाला दाखवलं तर व्हिडिओ मोठा होणार होता, म्हणून मी एकदाच तुम्हाला दाखवलेलं आहे हिला खोलून. आणि त्यानंतर मी ह्याच्यात खोबरं टाकले. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी भाजी ही कशी बनवते आणि कशी झाली ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करायलासुद्धा तुम्ही विसरू नका. तर बघा इथे आपण भाजीमध्ये वरून थोडं खोबरं टाकलं आणि व्यवस्थित ढवळून घेतली आहे. जर तुमच्या घरी ताजं खोबरेल तेल जर असेल ना तर ते जरी साईडने थोडंसं दोन चमचे तुम्ही टाकलात तर ही भाजी आणखीनच चवीला अप्रतिम बनणार आहे. आणि ही भाजी तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता आणि एवढी टेस्टी लागते. तर इथे अशी आपली बघा मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. धन्यवाद.